घंटा सांगितले हा?
अरे बापरे, घंटा.
घंटा म्हणजे एक तास, समजला की नहीं? हाँ, मंदिर का घंटा हिलाने से कभी राम नहीं मिलता और बगैर हवा के कभी पत्ता भी नहीं हिलता.
वाह, हो हो,
हाँ, हैसियत से ज्यादा कुछ भी नहीं मिलता. सूरज, गन्ना तो पकड़ लिया तूने हाथ में, मैं छाती ठोक के कहता हूँ, पर ध्यान में रखना, तुझे छिलका भी नहीं निकलता.
हाथ में. अरे बाप रे,
मुझे एक बात बताओ, वो गन्ना काले रंग का है या हरे?
हाँ, काले रंग का.
काला वाला.
शाहीर साहेबांनी पुन्हा प्रश्न विचारला. हा, श्रीकृष्ण भगवंताच्या काळामध्ये असा एक मुस्लिम समाजाचा मनुष्य होऊन गेला. मला तर अजूनपर्यंत आम्ही तर पाहिलं नाही, पण श्रीकृष्ण लीला जी पाहिलं, महाभारत पाहिलं, पण तिथे मुसलमान असा कुठेही उल्लेख आलेला नाही. तुम्ही तरी पाहिलं का भाऊ?
नाही नाही
आला का मुस्लिम लोकांचा उल्लेख?
नाही.
नाही आला काय? त्यावेळेस वर्ण व्यवस्था होती, समजलं की नाही? जाती व्यवस्था नव्हती हो. जात केव्हा झाली आणि जात कोणी निर्माण केली? ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य ह्या चार कॅटेगरी होत्या. ह्या कोणी निर्माण केल्या? ह्या ब्राह्मणाने निर्माण केल्या, समजलं की नाही? पण तरी म्हणता मला तर पटलं नाही, पण म्हणाल सांगाल तुम्ही आपल्या प्रश्नाचा खुलासा करून, काय हरकत नाही. तर तो संत कोणता की ज्याने श्रीकृष्ण भगवंताला विडा चारलं? तर त्या संताचं नाव आहे निजामुद्दीन. हा अवलिया संत होता. निजाम उद्दीन हा मुस्लिम समाजाचा होता. हे तुमच्या प्रश्नाचं प्रत्युत्तर.
उत्तर
पण मी काय म्हणतो, आता चितेसाठी रडलं कोण?
काय? हा
चांगली गोष्ट पकडायला भेटली, शब्दाचा वाद आहे म्हणतात.
हो
मला बुधवार बुधवार 8 दिवस झाले, आता तूच सांगतो आपल्या प्रश्नाचं उत्तर. हो सांगतो ना, मला गुरु तर करू दे तुले, मग सांगतो तुले.
हा, अरे बापा,
पहिलं असं माहित राहिलं असतं, तेथून चटणी बन्या नारळ पाणी घेऊन आणलं असतं आणि एवढ्या लोकांच्या साक्षी तुला गुरु केलं असतं.
लाल रंगाची.
टाकू कर पार मी माझी ज्ञानाची तलवार
अगे मा टाकते घे.
आणि बोतड तू जातो अवजार. हॅलो हॅलो, बोतड तू जातो अवजार, आता लावून गेला धार. बोतड तू जातो अवजार, आता लावून गेला धार. हॅलो हॅलो हॅलो, आता कुकार पार माझी ज्ञानाची तलवार, टाकू कार पार मी माझी ज्ञानाची तलवार. बोतड तू जातो अवजार, आता लावून गेला धार. बोतड तू जातो अवजार, आता लावून गेला धार.
हाँ, ओए तिरंगे के धुरंधर शाहीर, गांव की नदियां क्या उल्टी बहती है क्या? हाँ हाँ, नहीं, मेरे को बोलते हैं तिरंगे के शाहीर, तेरे गांव की नदियां क्या उल्टी बहती है क्या?
हाँ.
हाँ नवघरे साहब, हमारे गांव की नदियां उल्टी बहती है और हम उल्टे ही तैरते हैं.
अरे बापरे.
कारण संत महापुरुष म्हणतात, जो प्रवाहाच्या दिशेने पोहायला लागला तो प्रवाहात वाहून गेल्याशिवाय राहत नाही आणि प्रवाहाच्या दिशेने जो पोहत चालते तो कधी तरू शकते आणि तोच काही जगाला सांगू शकते.
असं.
वा वा.
समजलं का नाही? हा, नदीत पोहायला गेलो, प्रवाहाच्या दिशेने जर गेलो तर आम्ही आमचं केव्हा सत्यानाश होईल याचा काही भरोसा नाही. आणि प्रवाहाच्या उलट्या दिशेने जर आम्ही चलत गेलो, हा, तर आम्हाला कस लागेल आणि त्यातून काहीतरी आम्हाला शिकायला मिळेल.
हो.
समजलं की नाही? शाहीर साहेब, काय वाटते हो तुम्हाला? मला समजत नाही, तुम्हारे गाव की तुम्हारी अक्कल घुटने में है क्या म्हणते? हो, माझी अक्कल घुटण्यात आहे ना.
हम्म.
हा, काय हरकत नाही. तू तर आपली अक्कल चांगली ठेव ना.
हो ना.
तू काय खाजो खुजो करतो आपल्या अक्कलीने?
ओके मा.
चांगली ठेव तू अक्कल, समजलं का नाही? आणि मला गरज पडली तर मागायला येईन तर देजो, बायला नको करजो, कारण पहिलेच भिकारी माणूस आहो मी.
नाही नाही नाही. हो.
समजलं? तुला पैसा नाही मागत, पण अक्कल अक्कल मागायला जरूर आहे.
बर.
हा, आणि ते तुला द्या लागत. समजलं ना? देशील ना का नाही देशील?
देतील देतील.
टाकू कार पार मी माझी ध्यानाची तलवार आणि बोतड तुझा तो अवजार, आता लावून घे ना धार. एक अकलेचं कोदे होतं, अकलेचं कोदे
हो जी, अकलेचा कोद्या म्हणजे?
म्हणजे अंगानं वाढलं होतं पण पुरा मेंटल रिटार्डेशन.
हा. हो.
ओके माय.
हा,
म्हणजे पुरा पुरा मेंटल.
म्हणजे मेंटल अंगानं वाढलं होतं, लंब चक्र, त्याने जर कापला का नाही, हा,
हा.
हा.
आता पुऱ्या काटोल तालुक्याला जेवण.
ओके
ओके मा.
हा, आणि त्याले आपल्या शरीर यष्टीवर घमंड होतं आणि
माय कधी बोक्या.
हा.
तो कोणासोबत मुजोऱ्या करे.
बापा बापा.
हो का?
मुजोऱ्यामध्ये कसं आहे, कोणते शहाणा माणूस मिळाला, हा, त्याले काही हेकडं वाकडं बोलणे, काही विचारत राहणे, जसं कोण सांगितलं तसंच विचारे.
हा. बाप.
हा, स्वतःची अक्कल लढवत होता. आणि असंच एक दिवस काय झालं, एका शुद्ध मनुष्यासोबत, वैचारिक मनुष्यासोबत त्याची गाठ पडली आणि त्याला काय म्हणते, हे अकले बिन अकलेचं कोदे जाऊन म्हणते, हय म्हणते.
काय? हा. काय? होय.
आणि तो माझा सुशिक्षित मनुष्य त्याला म्हणते, बोल ना दादा, काय झालं बाबा म्हणते. मला म्हणते प्रश्न विचारायचा आहे म्हणते. असं तर विचार ना, मला सांग म्हणते, तू एवढा मोठा माणूस आहेस म्हणते, मला एका प्रश्नाचं उत्तर सांग म्हणते, तू मेलेला माणूस जिवंत होईल का म्हणते. आणि तेव्हा मग माझ्या मर्यादेच्या बाहेर जेव्हा गोष्ट जाते तेव्हा त्याची तळपाय एक मस्तकात जाते. तेव्हा म्हणते, ए अकलीच्या कोद्या, हा तुले किती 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 शिकलायस रे म्हणते, नाही ती काहीच नाही.
कोद्या.
आणि तुझे मायबाप मेले म्हणते तर जिवंत झाले का रे म्हणते. नाही, तुझे मायबाप मेले तर जिवंत झाले का म्हणते.
हा.
नाही. मग प्रश्न कसा विचारला रे, नाही कसा विचारला?
हो ना?
हा.
हा, आणि तेव्हा त्याची बोलती बंद होते. आणि तेव्हा तो म्हणते, अबे काही शिक म्हणते, ज्ञान हे सागरापेक्षा अथांग आहे आणि सागराच्या गुडघ्याभर पाण्यामध्ये आम्ही उभे आहो म्हणते.
हो हो हो.
समजलं की नाही?
हा.
हा, ये म्हणते माया घरी.
ये.
हा, कालसीनं धार लावून देतो म्हणते त्या अवजाराले.
अरे वा.
अरे बापरे. म्हणजे त्या बुद्धीले.
हा.
समजलं की नाही? हा, त्या वेळेचा प्रसंग आहे. शाहीर साहब आपको नहीं कहूंगा मैं, समझे की नहीं? मैं वो शायरी पसंद नहीं करता. अनेक गाणी आहेत पण म्हणण्याची पद्धत पाहिजे, बोलण्याचं संभाषण व्यवस्थित पाहिजे हो. समजलं? ठीक आहे ना? आमच्या हाताने चूक झाली असेल, आम्ही शेण खायला गेलो पण तुम्ही आमच्या बरोबर गु नको खा.
छी.
आम्ही शेण खात असून तर तुम्ही आपल्या बरोबर आमच्या बरोबर गु नका खाऊ.
हो ना.
समजलं का नाही? तुम्ही अनच खा. हा, कारण तुमचा जिकडे तिकडे गाजावाजा आहे हो. आमचं काय 2-4 दिवसामध्ये वरण्या दोन अटॅक आले, आता तिसऱ्या अटॅकची गरज आहे आम्हाला.
अरे बाबा.
ऐका पुढे काय म्हणता तो. पाहे अवकादा आपली आधी मग बन माझा प्रतिवादी. पाहे अवकादा आपली आधी मग बन माझा प्रतिवादी. ज्याचा नांगर सलामत, ज्याचा नांगर सलामत लागते पेराले का बांधी. ज्याचा नांगर सलामत लागते पेराले का बांधी. पहा, तो वैचारिक मनुष्य त्या अकलेशा कोद्याला बिन अकलेशा कोद्याला मार्गदर्शन करते वेळेस काय म्हणते?
का?
और मेरे गुरु ने भी मुझे मेरे को बताया, बेटा बोले निशान शायरी करना पर एक बात ध्यान में रखना.
क्या?
मैं बोला कौन सी गुरुजी बताइए? बोले दुश्मन चाहे कितना भी छोटा हो उसे कभी कमजोर मत समझना और अपनी औकात देखे बगैर किसी से मत उलझना.
वाह. सही बात है.
समजलं का नाही साहेब? नवघरे साहेब, आम्हाला जेवढं माहित आहे, जेवढी आमच्याकडे जागा आहे तेवढेच पाय पसरतो आम्ही.
हो हो
हा, फुकटच्या नाही अंगापेक्षा डेंग करत नाही. आणि ते आमच्या बापाना माय बापानं शिकवलं नाही आम्हाला.
हो
पाय औकादा आपली आधी मग बन माझा प्रतिवादी आणि ज्याचा नांगर सलामत लागते पेराले का बांधी. बरोबर आहे? ज्याचा नांगर मजबूत असेल एक नाही दोन नाही तीन बांध्या पेरू शकते तो. समजलं का नाही? पण नुसतं हवेत बोलण्यानं, नुसतं हवेत बोलण्यानं काही मिळेल का सार? आता मी जेव्हा यांनी प्रश्न विचारला श्रीकृष्णाच्या काळामध्ये जातपात नव्हती, तुम्हाला सांगतो बंधूंनो.
हाँ.
हो, ब्राह्मण क्षत्रिय शूद्र आणि वैश्य बस एवढ्याच कॅटेगरी होत्या.
हो हो.
तुम्हाला सांगतो वर्ण व्यवस्था होती, जाती व्यवस्था होती नाही.
हम्म.
तुम्हाला सांगतो आता म्हणतील हो का तुला प्रश्न नाही पडला तर मग उत्तर कसा दिला?
हो, तेही आहे.
हे गोष्ट येईल बरं, येणार आहे. आणि हे नवघरे साहेब म्हणतील म्हणजे म्हणतील.
हो.
तुम्हाला सांगतो हा, नुसतं हवेत बोलण्यानं काही मिळेल का सार?
म्हणते. हा.
गोतड तुझा तो अवजार, आता लावून घे ना धार. गोतड तुझा तो अवजार, आता लावून घे ना धार. मी टाकू आरपार माझी ज्ञानाची तलवार, मी टाकू आरपार माझी ज्ञानाची तलवार. गोतड तुझा तो अवजार, आता लावून घे ना धार. गोतड तुझा तो अवजार, आता लावून घे ना धार. शाहिर साहब, तू जैसा मेरे को कहता है ना, जिस तरीके से तू मेरे को मानता है, हाँ, उससे भी बहुत कुछ, उससे भी ज्यादा मैं तुझसे मानता हूँ, तुझे मानता हूँ.
हाँ, अरे बाप,
तुझे और तेरी जो विचारधारा है, हाँ, उसको मैं फॉलो करता हूँ, समझे कि नहीं? तू शायर नहीं, तू एक ज्ञानों का समंदर है.
अरे बापा रे.
ये सूरज शाहीर कोई छोटा सा शायर नहीं, ये शायर नहीं, ये ज्ञान ज्ञान का समंदर है.
हाँ,
और लोगों का दिल कैसे बहलाना, ये कला इस सूरज के अंदर है. हाँ, तू है तू, इसलिए मैं तुझे देता मान है, क्योंकि तू कलगी की सूरज आन बान और शान है.
क्या बात है.
तू कलगी घराणे की आन बान और शान है. समजलं की नाही? नाही तर आम्ही शायरी पाहिलं की अरे बापा रे, होऊ द्या रे, होऊ द्या म्हणे ना.
हो. हा?
4-4 दिवस संमेलन चालायचे, यायला मालूम आहे, संमेलनाचं इलेक्शन आहे, बरोबर आहे भाऊ?
हो ना.
4-4 दिवस सूर दोन मध्ये लावला तो अडीच मध्ये लावला तो तीन मध्ये गाणं म्हणाल.
हा, होने दो, आने दो.
होणे दो. हे काय, हे दोन चार गाणं म्हणले शायरी, मग मला असं वाटते का काय करू रे,
ओके मा गरम नको हवा.
समजलं की नाही? पण आता काय करू, चला असो, ती अबिलिटी आता नाही आहे, समजलं का? आम्ही शायरी खूप काही केली हो. हा चला, परंतु मी मानतो तुम्हाला, ती विचारधारा तुमच्यामध्ये आहे. पण ते म्हणतात नाही, ज्याप्रमाणे आम्ही जमिनीवर जेवढ्या ताकदीने बाल आम्ही आपटतो, तेवढ्याच ताकदीने तो वरती जाते, तेवढ्याच तेवढ्याच याच्याने तो खाली पडते, समजलं की नाही?
हो.
हे महत्वाचं आहे. ऐका पुढे काय म्हणते तो. बांधवानो, काय म्हणतो आहे? नक्की सांगाल का लाखान, नक्की सांगाल का लाखान, नक्की सांगाल का नाकान? नक्की सांगाल का नाकान, चोर चालल का ठाकान? नक्की सांगाल का नाकान, चोर चालल का ठाकान? घर सोडून पळाले का, घर सोडून पळाले का, सांगा मोक्षाच्या धाकान. घर सोडून पळाले का, सांगा मोक्षाच्या धाकान.
घर सोडून
शाहीर साहब, दुश्मन बनो मगर आपस के नहीं.
अरे वा.
पहा भाऊ, माझ्या शेरामध्ये तरी काही वाईट शब्द दिसते का तुम्हाला?
नाही नाही नाही.
दुश्मन बनो मगर आपस के नहीं, पुजारी बनो मगर हवस के नहीं, ईट बनो मगर तरकश के नहीं, और बनना है तो शेर बनो मगर सर्कस के नहीं.
हा. अरे वा. हा. क्या बात
क्या बात है.
शेर शेर जंगल का राजा होता है, समजलं की नाही?
है. वा वा वा.
आणि जो लोकांच्या इशाऱ्यावर नाचते त्याला शेर नाही म्हणत हो, समजलं? आणि म्हणून शाहीर साहेब, नक्की सांगाल का नाकान? आणि चोर नक्की म्हणजे जिने नाकच नाही,
नक्की म्हणजे? ओके मा बिना नाकाची नक्की.
बिना नाकाशी.
आता ते नाकवर करून सांगाल का जी?
नाही नाही नाही.
नक्की सांगाल का नाकान? आणि चोर चालल का ठाकान? आणि घर सोडून पळाले का, आजी सांगा मोक्षाच्या धाकान. आणि म्हणून बोलल्या
हा, मोंगसा म्हणजे? मोंगसा म्हणजे का?
मोक्ष म्हणजे मच्छर.
मच्छर.
अच्छा.
बोलण्याआधी मूर्ख माणसा कर काही तू विचार, आणि बोतड तू जातो अवजार, आता लावून घेना धार. बोतड तू जातो अवजार, आता लावून घेना धार. ओ क्या कह रहा हूं, जब जमीर गुलाम हो तो पहलवाने कोई मायने न रखती, और अपने घर का धन्ना सेठ क्यों ना हो.
हा.
शाहिर साहब, मेरे शेर के तरफ गौरतलब हो जाओ.
हा.
जब जमीर गुलाम हो तो पहलवाने कोई मायने नहीं रखती, और अपने घर का धन्ना सेठ क्यों ना हो, उसकी मुसीबतें कभी नहीं रुकती.
वा
चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो, चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो, तो उसकी गर्दन किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती.
वा वा.
समझे की नहीं? हाँ, फूलों से दोस्ती तो हर कोई चाहे.
वा.
हा, फुलासोबत तर दोस्ती करायला सगळ्याचं मानू डबलते हो, समजलं की नाही?
हा.
फूलों से दोस्ती हर कोई चाहे, पर कांटों से याराना सब नहीं करते. बरोबर है? कांटों से याराना सब नहीं करते, और जो दूसरों के लिए खुद को संकट में डाले मान्यवर जी, वो कभी गई गुजरी मौत नहीं मरते.
क्या बात है.
वैसे तो इंसान जिंदा होते ही मर जाते हैं, पर इस वतन के लिए मर मिटने वाले इंसान अमर हो जाते हैं.
बापा रे.
क्या लगता है तुम्हें शाहीर साहब? हलवली डोईनं भुलवली बाई, त्याला शायरी नाही म्हणत हो.
बापा बापा.
शाहीर साहब, मैं आपको कमजोर नहीं समझता ना समजूंगा, समजलं? हा, पण म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आम्ही कुठे वेगळ्या मार्गाने जात असू तर त्याला सरळ वाटेवर आणणे हे आमचं कर्तव्य आहे. त्याला म्हणतात शायरी, समजलं? ऐका पुढे काय म्हणतो ते.
झुरते मोरपायाकडे पाहून मग घमन करावं काहून, झुरते मोरपायाकडे पाहून मग घमन करावं काहून.
झुरते मोरपायाकडे पाहून मागा घमन करावं काहून, झुरते मोरपायाकडे पाहून मागा घमन करावं काहून.
परिपूर्ण कोण आहे, परिपूर्ण कोण आहे अंगाला भस्म लावून, परिपूर्ण कोण आहे अंगाला भस्म लावून.
परिपूर्ण कोण आहे अंगाला भस्म लावून, परिपूर्ण कोण आहे अंगाला भस्म लावून.
क्या करा मैं? झुरते मोरपायाकडे पाहून.
वा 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 वा.
आमचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, बरोबर? आमच्या भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, तेवढा सुंदर, पण तो सुद्धा शहाण्या लोकांचं म्हणणं आहे तो आपल्या पायाकडे कधी पाहत नाही.
हो ना.
आणि त्या मोराने जर आपल्या पायाकडे बघितलं तर तो मोर झुरणी पडते म्हणतात.
नाही. हा. ओके माय, का बरं?
का बरं म्हणजे त्याचे पाय एवढे खराब आहेत, पाहायला एवढा सुंदर, पण पायाकडे पाहिलं तर झुरणी पडते म्हणतात. मला सांगा, परिपूर्ण कोण आहे?
हो का? कोणी नाही.
अंगाला जर आम्ही राख लावली, राख रांगोळी, गळ्यामध्ये माळ घातली म्हणून काय आम्ही परिपूर्ण हो काय?
नाही.
असा कोणीच नाही जगाच्या पाठीवर की जो परिपूर्ण असेल बा म्हणून. समजलं की नाही शाहीर साहेब? झुरते मोरपायाकडे पाहून मग घमन करावं काऊन, परिपूर्ण कोण आहे, परिपूर्ण कोण आहे अंगाला भस्म लावून.
वा वा वा.
शाहीर निशांताची वाणी सांगे संताचा आधार,
क्या बात है.
शाहीर निशांताची वाणी सांगे संताचा आधार.
बापरे. हा.
तो तर तुझा तो अवजार आता लावून घेणार धार, तो तर तुझा तो अवजार आता लावून घेणार धार. चला दुसऱ्या दुसऱ्या गाण्याकडे वळतो आहे.
बरं.
शास्त्र प्रचिती, प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती अशा तीन पद्धतीने शायरी केली जाते हो. आणि म्हणून गुरु प्रचिती झाली, शास्त्र प्रचिती झाली, आता आत्म प्रचितीकडे वळतो आहे, आध्यात्मिक गाण्याकडे. अरे छुप गए तारे नजारे होय क्या बात हो गई, छुप गए तारे नजारे होय क्या बात हो गई, और तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया.
सन्माननीय कुणालजी खडसे साहेब शाहीर यांच्याकडनं आमच्या पार्टीला विचारधारेवर 50 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
हा, तसेच भीमरावजी सोमकुवर शाहीर साहेब यांच्याकडनं 51 रुपये. तसेच श्री माननीय मधुरकर रावजी वाघमारे डोरली शाहीर साहेब यांच्याकडनं सुद्धा 151 रुपये पारितोषिक मिळाले. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
आणि म्हणून माझं गाणं काय म्हणते जरा लक्ष देऊन ऐका. अरे अशी कशी मांजरीच्या गळ्याला घंटा उंदीर बांधते.
माय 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 माय. हो जी, मला एक सांगा, मांजरीच्या गळ्याला जर उंदीर घंटी बांधा घंटा तो खलो खलो हलवाचा.
घंटा.
हा, तो घंटा बांधत ते मांजर अशी लपकन नाही पकडत उंदराला.
बापा.
तोंडामध्ये.
मांजर तोंडामध्ये पकडून त्याला ना उंदीर त्याच्याकडे पाहिजे गुजूर गुजूर.
मा, का करत एवढूसा उंदीर?
हा, तोही टाका ना आपले दोन दात.
मा,
घे मा.
समजलं की नाही?
हा.
एवढ्या मोठ्या जंगलाचा राजा सिंह. हा.